नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या सं परवा उद्यापासून त्याची अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. त्यासाठी आपल्या विधानसभा मतदारसंघातील परांडा, भूम या नगर परिषदा आणि वाशी नगरपंचायतीच्या निवडणुकीसंदर्भात आपल्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना बळ द्यावं, त्यांचा उत्साह वाढवावा यासाठी परांडा भूम वाशी मतदारसंघाचे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे पक्षात असलेले आमदार माजी मंत्री डॉक्टर तानाजी सावंत शुक्रवार आणि शनिवार या भागात होते. विधानसभेची निवडणूक पार पडल्यानंतरचा त्यांचा आपल्या मतदारसंघाला भेट देण्याचा दुसराच प्रसंग आहे. त्यांनी शुक्रवारी सोनारी येथे परांडा ग्रामीणच्या कार्यकर्ते आणि पदाधिकारी संवाद साधला आणि सर्व विरोधक आपल्या विरुद्ध एकत्र आले आहेत याचा अर्थ आपला विजय नक्की आहे असं सांगत तुम्ही त्या दृष्टीनं कामाला लागा. उमेदवारी एकालाच द्यावी लागणार आहे, त्यामुळे जो कोणी मी उमेदवार देईल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून विजयश्री खेचून आणा असं सांगितलं. त्यानंतर त्याच दिवशी सायंकाळी परांडा शहरात परांडा नगर परिषदेसाठी त्यांनी परांडा शहरातील पक्षाचे पदाधिकारी, आपले समर्थक आणि कार्यकर्ते यांच्याशी मेळावा घेऊन संवाद साधला आणि या मेळाव्यात त्यांच्या मनात आपल्याला देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याची खदखद जी आहे ती उफाळून आली आणि त्यांनी दोन असो काय असो दोन असो किंवा दोनशे बत्तीस आमदार का असेना, परंतु दोन हजार बावीसला जे आम्ही घडवून आणलं तसं परत घडवायला मला तरी वेळ लागणार नाही असं इशारे वजा संदेशच त्यांनी महायुती सरकारला दिला आहे. या याच्यात तुम्ही दक्ष राहा, सजग राहा आणि सर्व एक विरोधक एकत्र येऊन आपल्या विरोधात लढले तरीही आपण विजयी होणारच ही मनी मनात <clears throat> आशा राहू द्या, आपण एकला चलो रे हा मार्ग अवलंबणार असून आपल्या समर्थकांना समर्थकांचा परांडा नगर परिषद पॅनल स्वतंत्र असेल हेही लक्षात राहू द्या, असंच त्यांनी सांगितलं. नंतर दुसऱ्या दिवशी ते भूम आणि वाशी येथे पण गेले आणि तिथे बैठका घेतल्या. भूममध्ये पण त्यांनी <clears throat> Sanjay Gadve यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढवणार असल्याचं स्पष्टपणे सांगितलं. तर वाशी येथे त्यांनी वाशी नगरपंचायतीस पंचायतसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं, त्याचबरोबर वाशी परिसरातील जे काही नेते डॉक्टर तानाजी सावंत आणि पक्षावर नाराज आहेत, ते दुसरा मार्ग स्वीकारण्याच्या तयारीत आहेत, त्यांचं कशामुळे नाराजी आहे, का आहे, याच्याबद्दल पण त्यांनी तेथील पदाधिकारी आणि कार्य कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि त्यांचा त्यांची नाराजी दूर करण्यासाठी काय करावं लागेल याच्यावर पण त्यांनी विचारविनिमय केला. एकंदरीत पाहता.
आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांनी तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना हा बारा वर्ष बंद असलेला चालू केलेला आहे आणि आज शेतकरी सभासदामध्ये ऊसाच्या भावाबाबतीमध्ये विचारणा केली जाते. माझी आपली विनंती रास्त आहे, परंतु आपल्याला जो पूर्व इतिहास तेरण्याचा माहीत आहे त्या तेरण्याच्या इतिहासानुसार जो भंगारमय कारखाना झाला होता तो अडीचशे कोटी रुपये ज्या ठिकाणी पाच कारखाने उभा राहिले असते असा कारखाना साहेबांनी पुनरुज्जीवंत केला आणि पहिल्या वर्षी इतर कारखान्यापेक्षा शंभर रुपये जादा भाव दिला, अठ्ठावीसशे पन्नास रुपये पहिल्या वर्षी भाव दिला.
हा, ते ते
गेल्या वर्षी सव्वीसशे रुपयापर्यंत भाव दिलेला, इतर कारखान्यांनी सत्तावीसशे रुपये अंतिम भाव दिलेला आहे. परंतु शेतकरी संभ्रमात की गेल्या वर्षी काय भाव देणार आहे ते साहेब येतो म्हणले होते मुळी टाकण्याच्या कार्यक्रमाला, पण आदरणीय सावंत साहेबांना मुंबई येथे उपमुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख यांनी बोलवल्यामुळे ते त्या ठिकाणी गेल्यामुळे तो विषय राहून गेलेला होता. मी आज आदरणीय साहेबांकडे आलोय आणि साहेबांनी शेतकऱ्यांना आश्वस्त करावं या भूमिकेतनं साहेब आता त्या बाबतीमध्ये ऊसाच्या भावाबाबतीत बोलतील. कृपया शेतकऱ्यांना.
नाही, खरं तर भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचे जे काही युनिट धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत, मग सोनारीचं युनिट असेल, शिवशक्ती असेल, आता नवीन चालू होणारा नरसिंह इंदापूरचा असेल, तेरणा असेल, या सर्व कारखान्यामध्ये मागच्या वेळी जे काही भाव डिक्लेअर केले होते आणि त्याच्यातला सभासदांना जो काही पैसे द्यायचे बाकी आहेत ते येत्या पंचवीस नोव्हेंबर पर्यंत त्यांच्या खात्यावरती ती संपूर्ण रक्कम जमा होईल ह्याची ग्वाही मी देतो. एक भाग. आणि सर्व सभासदांना, सर्व शेतकऱ्यांना माहित आहे की जवळजवळ आठ आठ दहा दहा लाख कॅपॅसिटीचे असणारे कारखाने गेल्या वेळेस ड्रॉट होता, ऊस नव्हती. ज्या ठिकाणी दहा लाखाचं गाळप अपेक्षित होतं त्या त्या ठिकाणी एक लाख सव्वा लाख अशा पद्धतीचं गाळप झालेलं आहे. त्याच्यामुळे मागचं वर्ष हे तोट्यातलं वर्ष होतं. तरी सुद्धा हे सांगून मी माझ्या दिलेल्या शब्दापासून किंवा कृतीपासून दूर जाणार नाही. येत्या पंचवीस तारखेपर्यंत भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचे असणारे जे काही युनिट्स आहेत त्याच्यातील मागचा जो डिफरन्स आहे तो पंचवीस नोव्हेंबर पर्यंत त्यांच्या खात्यावर जमा होईल याची मी ग्वाही देतो. एक भाग. आणि दुसरा भाग, सध्या सीझन मोठा आहे, त्याच्यात महाप्रलयही झालेला आहे, शेतकरी अडचणीत आहे, ह्याची पूर्ण जाणीव मला आहे. आणि म्हणून आज माझ्या बऱ्याच सहकाऱ्यांच्या, माझ्या मित्राच्या, माझ्या शेतकऱ्याच्या उत्सुकता आहे त्यांना की साहेब ह्यावेळेस तुम्ही भाव किती देणार. आणि म्हणून आज सर्वांसमक्ष वेळ मिळत नाही तरी सुद्धा ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की आसपासचे कारखाने धाराशिव जिल्ह्यामध्ये जे भाव देतील त्याच्यापेक्षा भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचा एक रुपया जास्त असेल ह्याची मी हमी घेतो आणि ह्याचं मी वचन देतो. त्याच्यामुळं ही सर्व युनिट शेतकऱ्यांच्या आहेत, शेतकऱ्यांच्या हितासाठी आहेत, त्यांचे संसार जपण्यासाठी आहेत, शेतकऱ्यांना जपण्यासाठी आहेत. म्हणून माझं नम्र आव्हान आहे की हा जे काही युनिट्स आहेत हे सर्व तुमचे आहेत आणि मॅक्झिमम ऊस आपल्या कारखान्याला घालावा आणि जास्तीत जास्त गाळप व्हावं यासाठी सर्वांनी सहकार्य करावं हे नम्र आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर तानाजी सावंत हे महायुती एकत्र निवडणूक लढविण्याच्या मनस्थितीत नाही हे या कालच्या या दोन दिवसाच्या दौऱ्यावरून दिसून आलं आहे. त्याला कारणही तशीच आहे. गेली गेल्या वेळेची विधानसभा निवडणूक त्यांच्या विरोधात जे डॉ माजी आमदार राहुल मोटे हे निवडणूक लढले होते तेच आता महायुतीत राष्ट्रवादी अजित पवार पक्षात आलेले आहे. त्यामुळं कट्टर विरोधकाबरोबर युती कशी करणार हाही प्र प्रश्न त्यांच्यासमोर असणार आहे. काल ह्या राजकीय दौऱ्याबरोबरच त्यांनी त्यांच्या भैरवनाथ ग्रुपचे जे साखर कारखाने धाराशिव जिल्ह्यात आहे त्याचाही कामकाजाचा आढावा त्यांनी घेतला. सोनारी येथे भैरवनाथ शुगर सोनारी येथील याचंही केलं. वाशी येथे जो त्यांनी शिवशक्ती सहकारी साखर कारखाना चालवण्यास घेतला आहे त्या कारखान्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी चर्चा केली आणि चालू हंगामात जास्तीत जास्त ऊस गा गाळप करून जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल याविषयी पण त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर यावर्षीपासून ते चालू चालवणार असलेल्या इंदापूरच्या नरसिंह सहकारी साखर कारखान्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी पण त्यांनी चर्चा केली. त्याचबरोबर मराठवाड्यातला पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखला जाणारा तेरणा सहकारी साखर कारखान्या कारखाना जो ते गेल्या चार पाच वर्षापासून भैरवनाथ शुगर्सकडून तर तर भाडेतत्वावर चालवतात, तिथेही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वाशी येथे बोलवून त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली आणि गतवर्षी तेरणा कारखान्याला ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊस घातला आहे त्यांना प्रति टन दोनशे रुपये चा हप्ता येत्या पंचवीस नोव्हेंबरपर्यंत आपण देत असल्याचं त्यांनी घोषणा पण केली. एकंदरीत पाहता तानाजी सावंत हे कैलास माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांचे पाहुणे, त्यांचं मूळ गाव वाकाव तर कार्यक्षेत्र पुणे आहे. आणि मग त्या पाहुण्यानं आपल्या मनात काय चाललंय काय नाही ते सांगितलं आणि त्या काल काल ते काल त्यांची भेटीगाठी संपल्यानंतर त्या विधानसभा मतदारसंघात क्षेत्रातील नागरिकांमध्ये पाहुणं विचार काय आहे तुमचा अशीच चर्चा सुरू केली होती आणि तशीच चर्चा धाराशिव संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात पण चालू आहे. एकंदरीत डॉक्टर तानाजी सावंत यांचं ना राहुल मोटेंशी जमत जमत जमतंय ना तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याशी. त्यामुळं आता तरी तरी त्यांचा आणि राणा जगजितसिंह पाटील यांचा आधीमध्ये चांगला संवाद असतो. त्या अशा ह्याच्यामुळं त्यांनी मागे जिल्हा परिषदच्या सत्तेत शिवसेनेतून बाजूला होत राणा जगजितसिंह पाटील यांच्याशी हातमिळवणी करत सत्ता सत्तेत सहभागी झाले होते आणि आपले पुतणे धनंजय सावंत यांना जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद पण मिळवलं होतं.
दोन हजार पंचवीसचा दखलचा दिवाळी अंक हा मित्र आणि मित्रत्व या विषयावर वाहिलेला आहे. या अंकात मित्र आणि मित्रत्वासंबंधी अनेक प्रतित्यश आणि नवोदितांचे पण लेख प्रकाशित करण्यात आलेले आहेत. हा दिव दिवाळी अंक उद्या सोमवारपासून राज्यातील बहुतांशी बुक स्टॉल आणि मुख्य बुक स्टॉलवर उपलब्ध असणार आहे. धाराशिव शहरातील हाडाच्या शिक्षिका, समाजकार्यात रस घेणाऱ्या कमलाताई नलावडे, सुरेखा ढगे, प्राचार्या अनार साळुंके आदींनी एकत्र येऊन जी अक्षरवेल संस्था त्या दशकाच्या अगोदरपासून स्थापन केली आहे, त्या संस्थेमार्फत विविध शैक्षणिक, सामाजिक आणि साहित्यिक साहित्यिकांना उत्तेजन देण्याचं काम सुरू असते. या अक्षरवेलतर्फे गेल्या एक दशकभरापासून दिवाळी अंक प्रकाशित केला जातो. यावर्षीचा अक्षरवेलचा अंकुर दिवाळी अंकाचं प्रकाशन धाराशिवच्या तहसीलदार मृणाल जाधव यांच्या हस्ते काही दिवसापूर्वी पार पडले. या कार्यक्रमाला अक्षरवेलच्या सर्व पदाधिकारी, सदस्य, महिला, त्याचबरोबर शहरातल्या साहित्यिक क्षेत्रात वावर असणाऱ्या महिलाही उपस्थित होत्या. या अक्षरवेलच्या दिवाळी अंकाचं वैशिष्ट्य हे असतं की यात बहुतांशी महिला लेखिकांचं लेख आदी यात प्रकाशित केलेले केले जातात. यात धाराशिव आणि लातूर जिल्ह्या जिल्ह्यातील महिलांची संख्या उल्लेखनीय अशी असते. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.